मित्रांनो, माझं नाव युवराज नातेर, आपलं कोकणी युवराज या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आता आम्ही चाललो डोंगरावरती फिरण्या फिरण्यासाठी. बघूया आंबे वगैरे करवंद वगैरे आणूया. चला तर आपण जाऊया. मोठे पप्पा माझ्यासोबत पाण्याचे वगैरे बॉटल वगैरे घेतलेले आहे आणि आपण जातोय आता. चला तर आपण जाऊया. तर मित्रांनो, आपण आता चालतोय वरती वरच्या साईडला. तर पुढे मोठे पप्पा आहेत आणि आपण आता करवंद आंबे वगैरे बघू भेटले तर, त्यासाठी आपण चाललोय फिराय फिरण्यासाठी डोंगरावरती.
काय काय जमली होती.
जांभलीवरती काय नाही. तर मित्रांनो, हे बघा, इथं पण करवंद आहेत. तर आपण आता थोडी थोडी काढायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आम्ही आता इथे करवंद काढतोय. हे बघा, एवढे काढलेत आणि मोठे पण तिकडे काढतायत.
आणि मित्रांनो करवंद बघा कसे झाड आहेत आणि एकदम गोड आहेत. आणि ह्या कोकणातला रानमेवा आहे. आणि मित्रांनो तुम्ही एवढीशी मुंबईला घ्यायला गेलात ना तर पन्नास आणि शंभर रुपये असतील ना मोठप्पा, बघा एवढीशीच फक्त. आणि गावाला बघा येऊन फुकट घ्या आणि किती पाहिजे तेवढी तुम्हाला भेटतील. इकडे मोठप्पा बोंड खात आहेत. तर मित्रांनो आता डोंगर लागला, चढायलाच लागेल आपल्याला आता. आणि आपली व्हिडिओ पण थोडीशी राहिली अपलोड व्हायची, ती पण आपल्याला टाकायची आहे, ती पण तुम्ही बघायलाच व्हिडिओ. वरती पोचलोय, मोठ्या पाहात खाली येते आणि दम लागला भरपूर. तर मित्रांनो इथं खाली जांभळीचं झाड आहे, त्याच्यावर बघूया जांभळं पिकलेत का नाही ते. अजून भोर पण नाही दिसत कुठे जांभळींवरती, आणि आंबे पण नाहीत झाडे. इथं कोणतरी येऊन गेलेत आंब्यावरनं. ते चार पाच दिसत आहेत जांभळी, जांभळी जांभूल आहेत, तर आपण पाडून बघूया पडतात का नाही ते. मित्रांनो हे बघा इथे जांभळी आहेत, ह्याच्यावर झालेत थोडे थोडेसे. तर बघूया काटीन वगैरे पडले तर भेटतील, नाही तर खाली पडले तर काय दिसत नाही. हे बघा इथलेच आपण पाडूया खायला, खाण्यापुरते थोडेसे. हे बघा हे पाडूया थोडेसे आणि आपण तिकडे जाऊया त्यासाठीला करवंद वगैरे शोधत शोधत. दगड तर मित्रांनो भेटलाय, बघा आम्ही मारून बघतो पडतात की ते. हे बघा मित्रांनो इथे पडलंय, खाली पडले की दिसत नाही असे.
आणि खाली ना बारीक लक्ष ठेवायला लागतं, कुठे पडतात ते दिसत नाही. दोनच भेटलेत, कुठे पडले ते. चारच भेटलेत आपल्याला. पण आता पुढच्या साईडला जाऊया. वरती आहेत पण काय पडणार ते नाही. तर हे बघा, आणि मित्रांनो करवंद आहेत आपल्या हातात. इकडे पण झाड आहे, त्याच्यावर अजून काय नाही झालेत. तर आपण एक नवा करून घेऊया. मी पण पहिल्यांदा म्हणजे असले जांभळं झालेत, पहिल्यांदा आलो इकडे. बघूया कसे लागतात ती. हे बघा मित्रांनो, चांगले आहेत जांभळं. तर मित्रांनो आम्ही आता खालून एवढंच आलो आहे, मी दम लागायला लागला आणि पाऊस पण घडघडतोय. तर मित्रांनो हे बघा, शेरवली गावची घरं दिसत आहेत. ह्या साईडला शेरवली गाव आणि ह्या साईडला रुपकी गाव, आणि शेरवली गावची घरं आहे ती. हे बघा. तर मित्रांनो आता आपण आलो या साईडला. तर काय काय लोक बोलतात की इथे जो असे एक दगड आहे, त्याच्या आतमध्ये म्हणजे सर्व देव म्हणजे शंकराचं वगैरे असं देवस्थान आहे असं बोलतात. आणि जर की आपल्याकडे पाऊस नाही पडला ना की ते माणसं भजन घेऊन यायचे अगोदरच्या काळात. आता कोण नाही येत, आता फक्त असं आहे. आणि आपण आता जातोय त्या साईडला, एवढा डोंगर चढून.
आणि हा बघा असा उभा डोंगर आहे, तो चढायचा आहे. आणि इथं काय नाही वाटत चालायला. इथून गवत म्हणजे वनवा लागलेला आहे इकडे, त्यामुळे गवत काय नाही आहे. आणि मित्रांनो हा बघा इथे झेंडा लावलेला आहे, तुम्हाला दिसत नसेल कदाचित, पुढे जाऊन दाखवतो. आणि हा मित्रांनो वरून दिसणार नजारा. आणि हा बघा हा एवढा असा उत्तर आहे, बघा असा उत्तर आहे खाली, तिथून चढून आपण आलोय वरती. आणि ह्या साईडला तर बघूच नका, असला उतार आहे बघा खाली. आणि आपण आता बघा इथेच झेंडा लावलेला आहे, हीच ती दगड आहे, त्याच्यामध्ये शंकराचं देवस्थान आहे असे पूर्वीचे लोक बोलतात. तर मित्रांनो हा बघा ह्या साईडला झेंडा लावलेला आहे, हा बघा.
खास झाली, खास झाली. हो हो, तेच.
आणि इथेच खाली देवस्थान आहे असं बोलतात. तर आपण बघूया, हा झेंडा लावलेला आहे म्हणून समजायलाच की इथे खाली शंकराचं पिंडीसारखं असेल काहीतरी, आपण बघूया.
पण कधी कधी तुला सपोर्ट करते. झाला होता मडवीचा, ते आमचा तो आपला जाण्या नाही आला होता.
मित्रांनो हा बघा हाच तो दगड आहे तिथे की माणसं बऱ्याचशी शंकराची पिंडी वगैरे होती.
त्याला मला ते रूम मध्ये
आणि हा बघा इथे दिवा वगैरे माणसं वगैरे येतात इथे, हा इथे दिवा आहे.
त्याला परवडेल म्हणजे. हो, ते इन्कम आहेच, इन्कम तरी पण ते तरी पण बि बिकाड्यासारखी राहतात. हो,
तर मित्रांनो ह्या साईडला टेटवली
पण ते घेऊन ठेवायचं, शिफ्टिंग तर शिफ्टिंग.
खुटाचा कोण हा इकडे गाव आहे.
हा, घेऊन ठेवायचं आणि चौथा मला होती होईल तेव्हा होईल. पहिले मला होती आम्ही पाठीच लागले आमच्या त्याच्या. हां.
दिवा वगैरे ठेवलेले आहेत बघा.
गवत बिवत शाप झालं, वलवा गेला होता का?
हम्म सावकीस. तर मित्रांनो, आम्ही आता घरी चाललो आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. बाय.